Audio visual study method आपण बरेच दिवस झालं बोलतोय. नेमकं ही audiovisualstudy method नेमकी काय आहे, आपली जी ओल्ड education मेथड आहे ती नेमकी कशी आहे, नवीन आपण education मेथड कोणती आणू शकतो, activelearning काय आहे, पॅसिव्ह लर्निंग काय आहे, त्याचबरोबर आपली आपण नेमकी कोणती education मेथड आपल्याला आत्मसात करायला हवी. माझं जे एक्झाम ओरिएंटेड education असायला हवं का नॉलेज ओरिएंटेड education मला असायला हवं? चला आपण जाणून घेऊ आपल्या या पुढच्या विषयामध्ये. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंद माधवम. नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सगळे? गेल्या वेळेचा व्हिडिओ आपण नक्की बघितला असेल. आज आपण भारतीय शिक्षण पद्धती जी आपली पूर्वजांनी दिलेली होती आणि पाश्चात्य संस्कृतीने उभे केलेले विचार education बद्दलचे, या संदर्भात थोडंसं आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये भारतीय संस्कृतीचं खास वैशिष्ट्य काय आहे तर कुटुंब व्यवस्था. आणि या कुटुंब व्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आपली मुलं. मला एक सांगा मंडळी, जर आपल्या कुटुंबामधून मुलांना वजा केलं, मुलं मायनस केली, तर आपल्या कुटुंबाला काय अर्थ आहे? तर ही जी परंपरा आहे ही परंपरा पुढे चालू राहण्यासाठी मुलं असणं आवश्यक आहे. त्या मुलांना आपल्याला चांगल्या पद्धतीने डेव्हलप करणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने थोडंसं आज आपण विचार करणार आहोत. नमस्कार, मी प्रकाश मासाळ आपल्या ह्या education चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघूया की ही नेमकी audiovisualstudy method नेमकी काय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं सुरुवातीला जे मी तुम्हाला म्हणालो तर त्या पद्धतीनं नेमकी कोणती आपली education मेथड असली पाहिजे, एक्झाम ओरिएंटेड हवा असायला हवी का नॉलेज ओरिएंटेड असायला हवी, पाठांतर आपल्या अभ्यासाचा बेस असायला पाहिजे का अंडरस्टँडिंग करून घेणं हा आपल्या अभ्यासाचा बेस असायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट्सद्वारे नक्की तुम्ही कळवा. सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे, एक अमेरिकन शिक्षण तज्ज्ञ आहे, त्यांनी एक विषय मांडला, त्याला आपण लर्निंग कोन असं म्हणतो. Learning cone, learningconeofedgardale, professor edgardale यांनी साधारणपणे एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे ऐंशी साल यामध्ये अमेरिकेमध्ये जो काही एज्युकेशनल रिव्होल्युशन रिव्होल्युशन झालं, एक क्रांती झाली शैक्षणिक, त्या संदर्भात एक सर्वे आपल्या समोर आहे. तर त्या संदर्भात मी आज तुमच्याशी बोलतोय. तर सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी काय सांगितलं की माझा जो ब्रेन आहे, गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की माझ्या मेंदूची जी रचना आहे किंवा जे स्टोरिंग जी सिस्टम आहे स्टोरेज करण्याची, ती इमेज आणि दुसरी गोष्ट साऊंड या पद्धतीनं आहे. आपण गेल्या वेळेला बघितलं होतं. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की आपली जी education मेथड आहे, पूर्वी अमेरिकेमध्ये सुद्धा रीडिंग पद्धतीनं होती. edgardale असा एक विषय मांडला की जेव्हा तुम्ही रीडिंग करता, रीडिंग केल्यानंतर जर ते तुम्हाला समजा एक चॅप्टर वाचायला दिला, तो रीड करायला दिला आणि जवळपास एक पंधरा दिवसानंतर जर तुम्हाला विचारलं त्या वाचलेल्या रीडिंग केलेल्या टॉपिकबद्दल, तर तुम्ही फक्त पंधरा टक्के सांगू शकता. नव्वद टक्के तुम्ही जवळपास नव्वद टक्के माणूस विसरलेला असतो. म्हणजे जेव्हा मी रीडिंग करतो तेव्हा मला फक्त दहा टक्केच लक्षात राहतं. माझ्या ब्रेनची जी स्टोरेज कॅपॅसिटी आहे ती टेन पर्सेंट आहे. त्याच्यानंतर जर मी ऐकत असेल, हिअरिंग होत असेल माझं, तर आफ्टर टू वीक्स त्यातलं फक्त मला ट्वेंटी पर्सेंटच लक्षात राहणार. आणि जर मी बघत असेल, डोळ्यांनी बघत असेल, तर मला थर्टी पर्सेंट लक्षात येणार. तर आता नेमकं काय आहे की आपल्या ह्या education सिस्टममध्ये, आपल्या ह्या भारतीय चालू शिक्षण पद्धतीमध्ये जर आपण विचार केलं तर वर्गामध्ये शिक्षक आपल्याला शिकवताना विद्यार्थी डोळ्यांनी बघतो आणि प्रत्यक्षात तो ऐकत पण असतो. पण या ठिकाणी edgardale काय म्हणतायत की जर तुम्ही जर फक्त ऐकत असाल तर तुम्हाला वीस टक्के लक्षात येणार, पण जर तुम्ही बघताय पण आणि ऐकताय पण, ह्या दोन्ही गोष्टी जर ॲट ए टाइम होत असतील तर ते तुमचं पन्नास टक्के Grasping होत असेल, पन्नास टक्के Grasping होणार. पण याला त्यांनी एक शब्द दिला, ते म्हणतायत की हे तुमचं पॅसिव्ह लर्निंग आहे. पॅसिव्ह लर्निंग म्हणजे काय? आता मी तुमच्या समोर इथं हा विषय बोलत आहे, तुमच्या समोर हा विषय मांडत आहे, तर हंड्रेड पर्सेंट मी मेंटली इथेच आहे, पण तुम्ही मात्र ऐकताना इकडे तिकडे मनाने जाण्याची तुम्हाला परवानगी आहे. तेच सेम मुलांच्या शाळेमध्ये किंवा टीचर शिकवत असताना होत असतं. मुलाची मानसिक उपस्थिती किती आहे ते लर्निंग करत असताना हा महत्वाचा फॅक्टर आहे. तर त्याला ते पॅसिव्ह लर्निंग म्हणतायत.
पन्नास टक्के जरी मला समजत असलं, म्हणजे Grasping होत असेल, आकलन होत असेल, तर ते माझ्यासाठी पॅसिव्ह लर्निंग आहे. मग आता या पॅसिव्ह लर्निंगला ऍक्टिव्ह करायचं असेल तर नेमकं काय करायला पाहिजे? तर त्यासाठी ते edgardale काय म्हणतायत की तुम्ही डोळ्यांनी तो टॉपिक बघितलेला आहे, कानाने ऐकलेला आहे आणि तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय की टीचर जेव्हा वर्गामध्ये एखादा विषय शिकवतात, समजावून सांगतात, तेव्हा टीचर विचारतात, कळलं का रे मुलांनो? तर सगळी मुलं अगदी स्वरामध्ये हो अशा पद्धतीने बोलतात. पण कोण समजावून सांगेल, कोण सांगेल बरं पुढे येऊन? असं म्हणल्यावर ninety percent to ninety five percent students आपलं मान खाली घालतात. कारण का, मला ते अंडरस्टँड झालेलं नाहीये, टीचरनी मला विचारलं तर मी काय सांगू? तर त्यामुळं ते तुमचं पॅसिव्ह लर्निंग आहे. मग जे काही दहा पाच टक्के फाईव्ह पर्सेंट स्टुडंट जे हात वर, कोणीतरी वर्गात हात वर करतं, जे काही चार पाच मुलं किंवा दोन तीन मुलं हात वर करतात, ते त्यांच्या परीनं त्यांना जे अंडरस्टँड झालेलं आहे ते जेव्हा समजावून सांगतात, त्यांना जे समजलेलं आहे, तर त्याला म्हणतात आपण से. तो इन्व्हॉल्व झाला स्टुडंट त्या टॉपिकमध्ये त्यावेळेला, म्हणजे त्यानं नुकतंच ऐकलेलं आहे, बघितलेलं आहे आणि स्वतःच्या शब्दामध्ये त्यानं व्यक्त केलेलं आहे वर्गामध्ये, तर त्या केसमध्ये सेवन्टी पर्सेंट त्या स्टुडंटला ते Grasping होणार असं ह्या सायंटिस्टचं मत आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन edgardale काय म्हणतायत, समजा तुम्ही डोळ्यांनी बघितलं, कानाने ऐकलं, तुम्ही वर्गामध्ये पण सांगितलं आणि त्याचबरोबर तुम्ही त्याचं प्रॅक्टिस केलं, सराव केला, त्याला आपण म्हणतो टू, परत परत कृतस्य पुन्हा पुन्हा अभ्यासात जर त्यानं ते केलं तर नाईन्टी पर्सेंट स्टुडंटला ते त्याच्या लक्षात राहणार. हा अतिशय महत्वाचा विषय आहे, हा पालकांनी समजून घेण्याचा विषय आहे. मुलांच्याकडून अभ्यासाच्या आणि मार्क्सच्या जेव्हा आपण अपेक्षा धरतो तेव्हा याचं माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे की नेमकं कोणत्या पद्धतीने मुलांनी जर लर्निंग केलं, Grasping करण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांच्या लक्षात राहील. तर त्या दृष्टिकोनातून याला जेव्हा तुम्ही से करता, जेव्हा तुम्ही इन्व्हॉल्व होता, त्यावेळेला तुमचं हे activelearning व्हायला लागतं. तर त्या दृष्टीने थोडंसं आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. मंडळी, मला तुम्ही सांगा, जर आपलं एक कुंडीमध्ये लावलेलं रोप आहे, गेल्या एका व्हिडिओमध्ये ह्या विषयावर मी बोललो होतो, कुंडीमध्ये लावलेलं रोप आहे, सेम जातीचं रोप जर मी मातीमध्ये लावला असेल तर कोणतं रोप एक दोन चार महिन्यानंतर जरी आपण लक्ष दिलं नाही तर ते चांगलं वाढेल. तर नक्कीच जमिनीमध्ये जे लावलेलं रोप आहे, फु फुलाचं झाड असेल किंवा कोणतंही रोप असेल, तर ते चांगल्या पद्धतीने डेव्हलप होणार आहे. म्हणजे इंडिपेंडंट जर स्टुडंट selfstudy करत असेल तर हंड्रेड पर्सेंट त्याचा स्टडीमधला इंटरेस्ट वाढेल. मग आता ही audiovisualstudy method नेमकी काय आहे? मगाशी जे मी तुम्हाला म्हणालो की टीचर टॉपिक जेव्हा वर्गात शिकवतात आणि कोण एक्सप्लेन करेल म्हणल्यावर कोण मुलं हात वर करतात? अर्थातच जी मुलं स्कॉलर आहेत, हुशार आहेत, तीच मुलं हात वर करतात. मग ही हुशार मुलं नेमकी कशी बनतात? हुशार काही जन्मजात असतात का? तर नेमकं ही हुशारी त्यांची कुठून येते? ह्याचा कुठलंही रॉकेट सायन्स नाही. परत परत त्या विद्यार्थ्यानं, त्याचा एक महत्वाचा रूल आहे, जर एखादा टॉपिक, एकतर हे शाळेमध्ये जे शिकवलं जात आहे ते व्हर्बल पद्धतीनं आहे, व्हर्बल पद्धतीनं म्हणजे शाब्दिक रूपामध्ये आहे. पाचवी नंतर बऱ्यापैकी मुलांचा थर्टी पर्सेंट सिलेबस हा अनइमॅजिनरी असतो, मॅक्झिमम व्हर्बल असतो. टीचर पुस्तक हातात घेऊन त्यांच्या परीनं एक्सप्लेन करत असतात. महत्वाचा मुद्दा आहे की मुलगा जर त्या तो विद्यार्थी त्या टॉपिकमध्ये इन्व्हॉल्व होत असेल, तो स्वतः सेल्फ स्टडी करत असेल, स्वतः Grasping करून घेण्याचा प्रयत्न करत असेल, आपल्या जवळच्या मुलांना तो एक्सप्लेन करत असेल, तर त्याचं अंडरस्टँडिंग वाढेल. तर मंडळी, read before teaching, read after teaching नेमकं काय आहे, ते audiovisualstudy मेथडमधून आपण ते कसं करू शकतो, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विश्लेषणामध्ये बघूयाच. पण इकडे मला फक्त एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की जर तो हात वर करणारा विद्यार्थी जो आहे तो हात वर का करतो? टीचर वर्गामध्ये पन्नास साठ विद्यार्थ्यांना एकाच वेळेला एकाच पद्धतीनं सगळ्यांना समजावून सांगतायत, पण नाईन्टी फाईव्ह पर्सेंट स्टुडंटला ते लक्षात येत नाही आणि हे पाच टक्केच विद्यार्थ्यांच्या लक्षात येतं. ह्याचं कारण त्या मुलांनी शाळेमध्ये येण्याच्या अगोदरच त्याचा अभ्यास केलेला असतो, त्यामुळं टीचर शिकवत असताना त्याचं अटेन्शन वाढलेलं असतं. तर त्या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तोपर्यंत हा जर व्हिडिओ माझा हा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर मंडळी मॅक्झिमम लोकांच्या पर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. आता मुलांना शाळेला सुट्ट्या लागतायत, परीक्षा सुरू आहेत, एक चार आठ दिवसामध्ये एक्झाम पण मुलांच्या पूर्ण होतील. सगळ्यात महत्वाचं, ह्या ज्या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये मुलांच्या काही स्टडीची जी पद्धत आहे किंवा त्यांचा बेस आहे, पायाभू पायाभरणी मुलांची जर आपल्याला चांगली करून घ्यायची असेल तर या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये आपण करून घेऊ शकतो. ह्या सगळ्या सिस्टम जर आपल्याला समजल्या, अभ्यासाची पद्धती समजली तर हंड्रेड पर्सेंट त्या मुलांना त्याचा उपयोग होणार आहे. तर त्यामुळं हा मी आज मांडलेला विषय किंबहुना ह्या अगोदरचे जे मी वेगवेगळे विषय मांडलेले आहेत हे सगळे तुम्ही मॅक्झिमम आपल्या जवळच्या लोकांना शेअर करा.
माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज एक नवीन व्हिडिओ, नवीन एक विषय जो आपल्या मुलांच्या अभ्यासाच्या डेव्हलपमेंटसाठी सपोर्ट करणार आहे आणि आपल्या पालकांना विचार करायला एक चांगली दिशा देणार आहे, असे हे सगळे विषय आहेत. तर त्यामुळं या पद्धतीनं तुम्ही मॅक्झिमम या व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून माझा उत्साह वाढेल, नवीन नवीन विषय मला मांडायला मला पण छान वाटेल. तर त्यामुळं कॉमेंट्स करा नक्की, तुम्हाला नेमकं काय वाटतं, कोणती मुलांची अभ्यास पद्धती असायला पाहिजे, किंवा आज जे मी हे तुमच्यापुढे एक्सप्लेन केलं याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, कॉमेंट्सद्वारे तुम्ही मला नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.